ठीक आहे, आता इथं धर.
कुठे चाललंय?
आम्ही आजीला आवाज द्यायला चाल चाललोय. किती टाइम लागला, अजून आले नाही.
<laughs>
तुम्ही बघू शकतात मी करवंद करवंद
कोथिंबीर टाकली, मिरची टाकली.
करवंद खातोय मी आता. मला लय आवडले. हाय हाय.
अरे अरे हसो त्याला.
नको ना हात लावू.
अरे
आरव,
कुकी खूप कुकी खूप.
आरव का भिजलाय?
मला इथे बतव ना बाबा, इथे बतव ना.
गरम असेल.
नाही.
ए आरव, इथं का भिजलाय? कोमल.
आई
एवढं काय बाबडी लावलं हे?
मला आता
हे हे का लावलं? कुठून लावलं? बाप्पाच्या इथे जाय घे पाठ.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल.
तर इथे पाठीमागे देवांक आणि आरोह झोपलेले आहेत. आता आम्ही पनवेलला आहोत, म्हणजे पनवेलला सी एन जी वगैरे भरला निघालो. तर आम्ही चाललेलो आहोत गुढीपाडव्यानिमित्त गावाला आणि पहिल्यांदाच आम्ही गुढीपाडव्याला गावाला जाणार आहोत. तर गावाला आमच्या गुढीपाडव्याला ना पूजा असते वाडीमध्ये, जेवण वगैरे असतं. ले म्हणजे स लहान पोरांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत बरेच खेळ असतात. तर ह्या टायमाला आम्ही ठरवलं की ह्या सुट्टी येते ना लागून तीन दिवस, तर म्हटलं ह्या टायमाला गुढीपाडवा हा आपण गावाला साजरा करूया. तर गावचा गुढीपाडवा बघण्यामध्ये एक वेगळीच मज्जा आहे, तर ती मज्जा आपण ह्या टायमाला करणार आहोत. तर बघू जसं जमेल तसं आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. आणि इथे बघितलं तर आपल्या कोकणामधले जे गावाकडे जाणारे रस्ते आहेत ना, ते कधीही बघा त्यांचं काम नेहमी चालूच असतं. कधीच कुठला महाड सोडल्यास आपला रोड एकदम चांगला नाही आहे. सगळीकडे खड्डे, कोलाड चढता एवढा भयानक रोड आहे की जिथे तुम्ही दहा पंधरा मिनटामध्ये जाल तिथे तुम्हाला अर्धा तास तरी लागतोच हळूहळू हळू डबकत डबकत जाण्यासाठी. आणि जसं सी एन जी वगैरे रिकामा होत जातो तसं तो फील करत करत जातोच. आणि आत्ता आम्ही पोचलेलो आहोत माणगावला. तर बघू शकता हे माणगावचं मार्केट आहे. आणि ह्या टायमाला तर जास्त मी असं ट्रॅव्हल ब्लॉग दाखवलेला नाही आहे, कारण नेहमी नेहमी तेच तेच सेम सेम दाखवण्यात काही पॉईंट नसतो. आता हा माणगावचा डेपो आणि आता थोड्याच वेळात आपण पोलादपूरला नेहमीसारखं चहा प्यायला थांबणार आहोत. इथे आरवसुद्धा उठला होता. आज तो ब झोपलाच नाही व्यवस्थित, त्याचं उठणं झोपणं चालूच होतं सारखं. तर आता घाट चढायच्या आधी इथे चहा पिण्यासाठी थांबलो होतो आणि तीन साडेतीनचा ठोका पडला ना की झोप येते डोळ्यावरती, काही करून अशा डुलक्या लागतातच, कारण किती वेळ जागासुद्धा राहणार ना, समोर बघूनसुद्धा ना असं एक नजर ठेवून झोप येते, लाईट वगैरेचा उजेड पडतो डोळ्यांवरती. तर आम्ही पा साडेपाचला घरी आलो. त्याच्यानंतर आई वगैरे बाळासोबत खेळत वगैरे होत्या, सामान वगैरे उतरवलं, पण काही शूट करायचं वगैरे लक्षातच आलं नाही. डायरेक्ट घरात आलो. त्याच्यानंतर थोडा आराम केला आणि इथे आता सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. तर आई गेलेल्या होत्या रानात काजू वगैरे बघण्यासाठी. आणि इथे मी हा माझा फेवरेट आहे बनपाव, गावाला येताना मी हा घेतेच. गोड पाव असतो हा, त्याच्यामध्ये मस्का असतो आतमध्ये.
तर हे असे घेऊन आलेले होते. आणि गुढीपाडवा आहे उद्या, तर त्याच्यासाठी श्रीखंड आणलं होतं, कारण गोड काय बनवणार. त्याचबरोबर हे बघू शकता असे दोन तीन पाव घेऊन आलेले. येताना हा स्पिन मॉप आणि ही कढई, त्याचबरोबर तवा होता एक मातीचा, तो आणला होता. आईने इथे ना ही मेथीची भाजी काढून ठेवली होती. मला बोलले तू जर आराम करून झाला की मग जेवणाला जेवणाचं बघ. इथे दोन्ही पोरं आणि देवेंद्रसुद्धा झोपले होते. मग देवांकला उठवलं आणि ही देवांगची सायकल होती, तर ती गावाला घेऊन आलो आम्ही येताना. तर गाडीमधून आता येताना घेऊन आलो.
परत नंतर नाही ना,
का
परत नंतर नाही ना
काय
घरी चालायचं आहे ना, त्याच्याकडे त्याच्याकडील बदलतो पण.
ही ती वाळू आहे, रेती समुद्रावरून आणली होती. तर त्याच्यामध्ये आई ती बारीक मेथी असते ना, तर ती पेरतात आणि ती मेथीची भाजी अशी ताजी ताजी मग जेव्हा पाहिजे तेव्हा खुडून करायला होते. आणि ही रताळीचे वेल, वांग्याचे, परत भेंडी, अशा सगळ्या भाज्या आहेत. आणि गावाला असं पाण्याची ना खूप थोडी असा उन्हाळा चालू झाला की प्रॉब्लेम होतो, म्हणून असं टोपण टोप भरला जातो. आणि ही आमची लाकडांची खोपी. तर आता जेवणाची तयारी करायची तर चूल पेटून घेऊया. त्याच्यासाठी इथे शेणी असतात ना थापलेल्या, तर शेणाची एक गोवर घेते. तर इथे बघू शकता दिवा पेटून घेतला आहे, कारण ते शेणीवरती जसं प्लास्टिक जाळून चूल पेटवली ना की शेणी धुमासला की लगेच जाळ लागतो.
तेव्हा हा हा ना दिसते ते
आणि दुपा सकाळपासून जर चूल पेटलेली असेल तरी दुपारी ती विज विझवली आपण, म्हणजे काहीच काम नाही केलं तरी रा राखेमध्ये ना निखारे हे गरम असतातच, त्याच्यामुळे शेणी नुसतं टाकून फाटी लावली ना तरी धुमस म्हणजे ती धुमसायला ठेवायची, मग शेणीमुळे आपोआप धूर होऊन मग जाळ लागतो.
दिवा नाही दिसत आहे.
तर इथे बघू शकता तुम्हाला धूर दिसत असेल. तर शेणी म्हणजे राख आहे ना, तर ती गरम आहे, त्याच्यामध्ये निखारे होते. तर मग मग शेणी फोडून लावली आणि त्याच्यावर ह्या बारीक बारीक काटक्या टाकल्या, जेणेकरून काय होते चूल मग पटकन पेटते.
ठीक आहे, आता इथे धर.
ओ ये गुरवून आणि गुढी पाडवा.
गुढी पाडवा म्हणजे सकाळी आम्ही ना साडेपाच वाजता आलो. त्याच्या पण लवकर आलो असतो, पण आरव मध्ये मध्ये उठत होता आणि मग मी काय ते जास्त सगळं दाखवलं नाही, कारण नेहमी आपलं येतानाच्या ब्लॉग्समध्ये ते सगळं असतंच. तर आणि जास्त काही शूट पण केलं नाही. तर मग साडेपाचला आल्याच्यानंतर मग थोडा आराम केला, म्हणजे आरवसोबत आई वगैरे खेळत होत्या आणि मग सगळं सामान वगैरे उतरवलं आणि मग ते माझ्या लक्षातच नाही ते सगळं दाखवायचं. थोडा वेळ आम्ही सगळे बोलत वगैरे बसलो होतो. त्याच्यानंतर मग साडेसहा पावणे सातला आम्ही आई बोललं तुम्ही आराम करा आणि मग थोड्या वेळाने उठा. तर मग आता आई गेलेल्या आहेत रानात खाली काजू काजू बघायला. तर ज्या काजू तयार झालेल्या असतील तर त्या घेऊन येतील. तर बराच वेळ झाला, आता ते येतील पण अकरा वाजत आलेत, आता उन्हाची वेळ झाली. तर म्हटलं आता चूल पेटून घेऊया आणि जेवणाला तयारी करूया. तर इथे बघू शकता सुक्या काटक्या टाकल्या ना तर ह्याच्यापेक्षा पण बारीक असतात काय काय काटक्या, तरी पटकन पट पेटते चूल. आणि पावसामध्ये सहसा आम्ही अशीच प्लॅस्टिक इकडे तिकडे पडलेलं असतं ना तर ते जमा करून किंवा आणि शेणींवरती ते प्लॅस्टिकचा तो हे टाकला ना की शेणी कशा धुमसत राहतात. पण आता इथे काटक्या लावल्यामुळे ना पट पटकन चूल पेटली, धुमसायची गरजच लागली नाही. काय तुला घेऊ घेऊ तुला ए सोनू,
अरे झेंडू बघ.
त्याच्या समोर नाही ना जरा जवळ, तू नाही येतस
अरे
अरे झेंडू नाही बघत.
तू हात नको पकडू त्याला, बोल झेंडू दाखव पुढे नाही असं.
असं असं जवळ ये जरा, जवळ ये.
हा तू तू असं असं.
बघ माझी कशी
जोरात.
तू. हा आता दाखव आता. हे बघ, ए ए हा बस आता दिसलं.
<laughs> आता दिसला, आता दिसला, आता दिसला,
थांब थांब, आता तसंच थांब. अरे पुढे नको जाऊ तू. तो आता दिसलं, बघितलं ना, असं बोलतो तेव्हा करतो. म्हणून बोलतो हे दाखव.
दिसलं त्याला. तो तुझ्याकडेच बघतोय.
ते झालं तो गुरु एवढी थांब, हलू नको.
रात्री पण केवढ्या जोरात खेचले ना त्याचे केस. पुढे जाईल आता.
रबर काढला.
नाही काढला अजून.
नाही काढलं बघ आता काय गेला.
अरे अरे, पायऱ्यावरती पाय. आता कलर होता. आता
फणसाच्या इथून आईला आवाज द्या. काय बराच वेळ झाला गेलेत ना.
ते घे ना, वृत्ती घाल ना. येल्लो येल्लो
काटे नाही, इथून या आपला फणस आहे ना, हा काजू आहेत खाली, तिथून आवाज आवाज द्या आजीला.
ह्या फणसापासून ओरडत म्हणून बोलतो ती का
काय करते आजी एवढा वेळ?
मला काटा तुकलेला त्या चप्पल
हा हा ठीक आहे, घाल घाल.
चुकलेला.
चप्पा चुका चुका.
कुठे चाललंय?
आम्ही आजीला आवाज द्यायला चाललोय. किती टाइम लागला, अजून आले नाही.
<laughs>
आजी,
मार अजून
आजी, आजी,
नाही ते आवाज मार.
आजी.
तर आई आहेत ना दुसऱ्या वाटेने येऊन आमच्या वाडीतले गा म्हणजे आमचे गाववाले आहेत ना, तर त्यांच्या घरी तिथे बसल्या होत्या, दमल्या होत्या तर म्हणजे असंच. आणि तिथून मग येताना त्यांनी शेंगा वगैरे घेऊन आल्या. तर आज करवंदांची चटणी आहे परत, आणि त्याचबरोबर शेंगांची फक्त भाजी, आणि एवढ्या काजू त्यांनी जमा करून आणल्या आहेत, म्हणजे आमच्या काजूवरून काढून आणल्या आहेत, ओल्या त्या सुक्या अशा सगळ्या प्रकारच्या.
टाकलं.
तर आई येतपर्यंत मी डाळ शिजत टाकली होती चुलीवरती, भात वगैरे सगळा झाला होता. मग आता शेंगा वगैरे साफ करून ना त्या उकडायला ठेवल्या. उकडल्या ना मग कांदा, लसूण, हळद, चटणी, मीठ, शेंगदाण्याचा कूट असं आणि थोडंसं वाटलेलं वाटण असेल तर कांदा खोबऱ्याचं तर एवढंच टाकायचं आणि मस्त असं सुकी भाजी बनवायची शेंगांची, खूप छान होते. आणि मी जेवणाची तयारी करत होती तिथपर्यंत आई बोलल्या की मी मुळ्याची भाजी काढून आणतेस, म्हणजे मुळ्याची पाल्याची भाजी काढून आणते. तर बघूया आता इथे बघा, हे पाठच्या साईडला मी लास्टच्या ब्लॉग्समध्ये सुद्धा दाखवलेलं आहे की काय काय भाजी पेरलेली आहे. तर इथे कोथिंबीर वगैरे सगळं आहे. तर कोथिंबीर काढली होती तर ती देवांकला म्हटलं माझ्याकडे दे, नाही तर परत तो मातीत पाडून टाकायचा. आणि इथे मुळ्याची भाजी खुडत होत्या आणि वरून खुडली ना की त्याला परत पानं येतात आणि मुळासकटसुद्धा काढायची असेल आपल्याला भाजी बनवायची आपल्या ह्याच्यानुसार आपण बनवू शकतो.
तुला हे पालक राकड आणून टाकली.
आजी, हे काय आहे? नाव काय आहे?
कोथिंबीर.
कोथिंबीर. असं
तुला ना माहीत त्या दिवशी काढली होती ना आपण,
व्हाईट व्हाईट आहेत कोथिंबीर.
सगळे नको उपटू.
बस झाली फक्त भाजी.
कोथिंबीर कोथिंबीर कोथिंबीर.
मुळा आहे, कोथिंबीर नाही.
भेंडे.
ही पालक आहे ना.
आई, व्हाईट व्हाईट पण कोथिंबीर असतात आणि क्रीम क्रीम.
हम्म. कोथिंबीर आहे, ही पालक आहे बघ.
आई, व्हाईट व्हाईट पण कोथिंबीर असतात आणि क्रीम क्रीम पण. अरे घरी चल.
ही पण चांगली भाजलेली जागा ना, त्याच्यावर चांगलं आलंय.
ते मुळ्याची भाजी ही पूर्ण स्वच्छ धुवून घेतली आणि इथे आता बारीक चिरून घेते, म्हणजे मग लगेच आपल्याला चुरून ती फोडणीला टाकता येईल. तर इथे आई ना करवंदाची चटणी बनवायची होती तर त्याची तयारी करतायत. मिरची, आलं, लसूण, ओलं खोबरं आणि त्याच्यामध्ये थोडीशी एक दहा बारा करवंद टाकली ना अर्ध्या नारळाच्या वाटीमध्ये तरी पण खूप आंबट आणि व्यवस्थित होते चटणी.
करवंदाची चटणी बनवते आता.
खाली खाली कर रे.
ची चटणी बनवते सगळं टाकून. तुम्ही बघू शकतात मी करवंद करवंद खा
कोथिंबीर टाकली, मिरची टाकली.
करवंद खातो मी आता. मला लय आवडलेत. आणि बाबा, आई म्हणत होती बाबाला की बस झालं बस झालं, एवढ्याने करवंदाची चटणी बनवू शकते.
तर इथे मी मुळ्याची भाजी बनवून घेते आणि पहिलं तेल टाकलं, तेलामध्ये लसूण, कारण पाल्याची जी भाजी बनवतो ती आपण ओलं खोबरं, मिरची, कांदा, लसूण इतकंच टाकतो. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे काहीच टाकायची गरज नसते आणि मीठ बस.
तुम्हाला कुठलं तर
बस. त्याला दूध देत होती तर त्याला त्याच्या बाबाकडे बघत बसायचं होतं.
बघ ते बघ कसं बघतोय, काय काय पाहिजे.
लाडला.
त्याचं केस आवडत होता आणि आजोबांचा आवाज ऐकत होता, कुठं आवाज येतोय तो.
गाडीत पण त्याचा केस ओढत होता, एवढं जोरात पकडून थोडं सोडतच नव्हता.
चल आता ये, चल जेवाय बस.
आता दुपारचे सव्वा तीन झालेले आहेत आणि इथे आई आहेत ना, उद्या गुढीपाडवा असल्यामुळे वाडीची आमच्या पूजा असते आणि पूजेसाठी ना प्रत्येक घरामागे ना तांदूळ घ्यायला येतात. तर एक ग्लास ह्या वर्षी ठरलं होतं एका घरामागे, नाहीतर मापशेर वगैरे असं काहीतरी त्यांचं असतं जेवणाचे आणि वर्गणी दीडशे रुपये. तर इथे बघू शकता वाडीतली मुलं आहेत ती गोळा करायला आलेली आहेत सगळे.
एकच ग्लास.
तर सगळ्यांकडून असे तांदळाचा एक ग्लास घ्यायचा असं ठरलं होतं आणि पूजेची जी वर्गणी असते ती, तर इथे आता तेच आई देत आहेत.
हम्म जेवणाचं.
तर आता इथे देवांक ना उद्याच्या गुढीसाठी ना बांबू आणण्यासाठी जात आहेत.
चल चल चल. हम्म. हम्म. कशासाठी नेतोय हा बाबडी? कशासाठी?
गुढीपाडवा उगवासाठी,
इकडं नी इकडे बघून बोल.
गुढीपाडवा उगलासाठी,
पाठी पडशी, पाठी पडशी, पुढे चल. हा चल.
गुढीपाडवा उगल्यासाठी
हम्म.
काय करताय रे देवांग?
आम्ही हे उभं करतोय.
त्याच्यावर पाय नाही द्यायचं, ते उद्या वापरायचं आहे की नाही बाप्पाला.
अरे बाबा, बाप्पा बाबाने असं केलेलं.
हां ते सरळ करताय ना, ठेव. आणि आता इथे पाणी घालायला आलेले आहेत झाडांना. तर इथे आमचं फणसाचं, कोकमाचं अशी छोटी झाडं लावलेली आहेत. आंब्याची, तोतापुरी आंब्याचं एक फण, दोन तीन फणसांचे आहेत.
कुठं आहे पण कसं पाणी आहे का?
लावलास ते?
हम्म.
दे माझ्या हातात.
तर I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. तर आता हा व्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.